जंगलामध्ये अनेक प्राणी असतात, पण तिथे फक्त एकच सिंह असतो आणि हा सिंह एकटा जरी असला तरी तोच जंगलाचा राजा असतो. विजय. तुम्हाला असं वाटेल हे वाक्य एखाद्या चित्रपटातील आहे, एखाद्या अभिनेत्याचं हे वाक्य आहे असं तुम्हाला वाटेल, तर हे खरं आहे. हे एका सुपरस्टारचंच वाक्य आहे, पण हे चित्रपटातील वाक्य नसून एका राजकीय सभेतील स्टेटमेंट आहे. हा डायलॉग मारणारा अभिनेता आहे थलपती विजय. तमिळनाडूमधील सुपरस्टार असलेला हा विजय आता राजकारणाच्या मैदानामध्ये उतरलेला आहे. गेल्या वर्षी त्यानं पक्षाची घोषणा केलेली होती आणि आता त्याच्या पक्षाची दुसरी सभा मदुराईमध्ये काल पार पडली. या सभेला झालेली लाखोंची गर्दी चर्चेचा विषय ठरलेली आहे. अगदी लोकांनी बॅरिकेड्स तोडून विजयची भेट घेण्याचा प्रयत्न केला आणि ही गर्दी पाहून विजयसुद्धा इमोशनल, भावनिक झाल्याचं दिसून आलं. तो रडतानाचे व्हिडिओसुद्धा व्हायरल झालेले आहेत. मात्र विजयच्या या एंट्रीमुळं तामिळनाडूमधील राजकारण 360 डिग्री अंशाच्या कोनात कसं बदलत आहे आणि विशेषतः विजयनं काल जी काही भूमिका मांडलेली आहे त्याच्यामध्ये त्यानं पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि द्रमुकवरती सुद्धा टीका केल्याचं दिसून येतं. आणि येत्या काळामध्ये एप्रिल 2026मध्ये तामिळनाडूची जी काही विधानसभेची निवडणूक होणार आहे त्याच्यामध्ये विजय हा तामिळनाडूचा मुख्यमंत्री म्हणून समोर येईल अशा पद्धतीच्या चर्चांना सुद्धा आता उधाण आलेलं आहे. या विजयची नेमकी फिल्मी करिअर कसं आहे त्याचं आणि त्याची राजकीय कारकीर्द कशा पद्धतीनं पुढे जाऊ शकते आणि त्यानं जो काही विचारधारा आता या पक्षाची स्वीकारलेली आहे ती नेमकी काय आहे आणि त्याला राजकीय स्पेस किती आहे तामिळनाडूच्या राजकारणामध्ये, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी कैलास, आपण पाहत आहात विषयच भारी. तर थलपती विजय हा तमिळनाडूमधील एक सुपरस्टार आहे. त्यानं गेल्या वर्षी ऑक्टोबर 2024मध्ये पक्षाची एका घोषणा केलेली होती आणि त्यावेळी त्याची एक सभासुद्धा पार पडलेली होती. या सभेमध्ये त्यानं साधारणतः त्याची राजकीय दिशा कशा पद्धतीनं असेल हे सुद्धा सांगितलेलं होतं. साधारण ऑगस्टमध्ये त्यानं त्याच्या पक्षाचा झेंडा, त्यानंतर त्यानं पक्षाचं गाणंसुद्धा रिलीज केलेलं होतं आणि यामधून त्याची पुरेशी विचारधारा कशा पद्धतीनं असेल हे सुद्धा लक्षात आलेलं होतं. यापूर्वी आपण पाहूया की या थलपती विजयचं फिल्मी करिअर नेमकं कसं होतं. तर त्याचा सुरुवातीची कारकीर्द ही बालकलाकार म्हणून सुरू झालेली होती आणि जवळपास 3 दशकं म्हणजे 30 वर्ष तो या चित्रपटसृष्टीमध्ये कार्यरत असल्याचं दिसून येतं. त्याचा शेवटचा एक चित्रपट आलेला होता गोट म्हणून, त्यांना सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीची कमाई केलेली होती आणि भारतीय सिनेसृष्टीतील सर्वाधिक मानधन घेणारा एक अभिनेता म्हणून थलपती विजयकडं पाहिलं जातं. आता हे थलपती म्हणजे नेमकं काय आहे हे आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांना अनेक समजणार नाही. तर थलपती म्हणजे कमांडर किंवा सेनापती आणि याची फार मोठी क्रेज तामिळनाडूमध्ये आपल्याला दिसून येते. त्याचा एक मोठा फॅनबेस आहे आणि त्यांना अगदी त्याचा जो एक चित्रपट होता थलपती 69 म्हणून, या चित्रपटासाठी त्यांना अक्षरशः 275 कोटी रुपयांचं मानधन घेतल्याचं सुद्धा बोललं जात होतं. आणि त्याची गेल्या वर्षी जी काही सभा झाली ऑक्टोबर 2024मध्ये विक्रम मंडी येथे ही सभा झालेली होती आणि त्यांना सांगितलेलं होतं की मी हे करोडो रुपयांचं माझं जी काही कमाई आहे ही सोडून राजकारणामध्ये येतोय आणि मला बदल करायचा आहे तामिळनाडूमध्ये.
आणि हा बदल लोकांची सेवा करण्यासाठी करायचा आहे अशा पद्धतीचा विचार त्यानं त्या सभेमध्ये मांडलेला होता. आणि त्यानंतर आता ही त्याची दुसरी सभा 21 ऑगस्टला म्हणजे 2 दिवसांपूर्वी मदुराई इथं झाली. या सभेला एवढी प्रचंड गर्दी होती की लोकांनी अक्षरशः बॅरिकेड्स तोडून त्याची भेट घेण्याचा प्रयत्न केला. महत्त्वाचं म्हणजे ही सगळी गर्दी पाहून तो भावनावश झाल्याचं सुद्धा दिसून आलं. आणि त्याचे जे वडील आहेत चंद्रशेखर म्हणून, त्यांनी गेल्या वर्षी एक पक्ष स्थापन केलेला होता आणि त्याच्यामध्ये थलपती विजय याचं नाव होतं आणि यावरून कुठंतरी त्याच्या आईवडिलांशी सुद्धा संबंध बिघडल्याचं दिसून आलेलं होतं. त्यानं टीका केलेली होती आणि या पक्षाशी माझा कोणताही संबंध नाही असं थलपती विजयनं सांगितलेलं होतं. मात्र आता जी काय काल सभा झाली याच्यामध्ये त्याचे आई-वडील सुद्धा स्टेजवरती होते आणि त्यांनी सुद्धा थलपती विजयचं कौतुक केल्याचं त्या स्टेजवरती दिसून आलं. आता थलपती विजय याचा एक शेवटचा चित्रपट 2026 मध्ये पोंगलच्या निमित्तानं प्रदर्शित होईल असं सांगितलं जातं आहे आणि त्याचं नाव आहे जननायकम असं त्याचं नाव असल्याचं समोर येत आहे. आणि आता चित्रपटसृष्टीतून पूर्णपणे निवृत्ती घेतल्यानंतर त्यानं साधारण त्याचं 51 वर्ष वय आहे सध्या आणि या राजकीय कारकिर्दीला त्यानं सुरुवात केल्याचं दिसून येत आहे. आता काल त्यानं ही जी काही सभा घेतली याला प्रचंड गर्दी तर होतीच, मात्र त्यानं जी काही भूमिका मांडली त्याची सुद्धा चर्चा झाल्याचं दिसून येतं. याच्यामध्ये प्रामुख्यानं त्यानं द्रविड अस्मितेचं राजकारण करणार असल्याचं दिसून येत आहे तो. आणि त्यानं भाजपा असेल किंवा सत्ताधारी तिथला द्रमुक आहे, आता तिथं MK Stalin हे मुख्यमंत्री आहेत तामिळनाडूचे आणि यांच्या द्रमुक पक्षावरती सुद्धा त्यानं टीका केलेली आहे. यासोबतच त्यानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या धोरणांवरती सुद्धा टीका केल्याचं दिसून येतं. त्यानं काल असं म्हटलेलं आहे की नरेंद्र मोदी तुमची ही तिसरी टर्म लोकांची सेवा करण्यासाठी, भलं करण्यासाठी आहे की मुस्लिमांविरुद्ध कट रचण्यासाठी ही तुम्ही तिसरी टर्म वापरत आहात, अशा पद्धतीचं विधान त्यानं केलेलं होतं. आणि अप्रत्यक्षपणे त्यानं भाजपचं जे काही अल्पसंख्याक विरोधी धोरण आहे याच्यावरती टीका केल्याचं बोललं जात आहे. तमिळनाडूमधील अनेक मच्छीमार आहेत यांना श्रीलंकेमध्ये पकडलेलं आहे, यांना का सोडण्यात आलेलं नाही अशा पद्धतीचा प्रश्न सुद्धा त्यांना काल उपस्थित केल्याचं दिसून येतं. आता या तमिळनाडूच्या राजकारणाचा सध्याचा आपण सारीपाट जर पाहिला तर आपल्या असं लक्षात येतं की तिथं सत्ताधारी असलेला जो काही द्रमुक पक्ष आहे आणि दुसरा एक पक्ष आहे तो AIADMK म्हणजे दिवंगत मुख्यमंत्री जयललिता यांचा जो हा पक्ष आहे AIADMK याच्यावरती सुद्धा त्यांनी अप्रत्यक्षपणे टीका केलेली आहे. आणि विजय या सभेमध्ये असं म्हटलेलं आहे की भाजप हा पक्ष AIADMK याच्या आडून राजकारण करत आहे आणि राज्य हे ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न करत आहे अशा पद्धतीचा आरोप त्यानं या कालच्या सभेमध्ये केल्याचं दिसून येतं. यासोबतच तो काल असं म्हटलं आहे की DMK हा एक विषारी पक्ष आहे आणि राजकीय शत्रू आहे, तर दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्ष हा फॅसिस्ट विचारसरणीचा पक्ष आहे आणि तो एकमेव वैचारिक शत्रू असल्याचं सुद्धा विजयनं कालच्या सभेमध्ये सांगितलेलं आहे. आणि यासोबतच आपण कुठल्याही पक्षासोबत जाणार नाही, आपण स्वाभिमानानं ही निवडणूक एकट्यानं पुढं होऊन लढणार आहे. आणि त्याचा जो काही पक्ष आहे TVK म्हणून जो त्यांनी पक्ष स्थापन केला आहे तमिळनाडू वेट्री कळगम म्हणून हा त्याचा पक्ष आहे. हा पक्ष स्वबळावरती या निवडणुकीला सामोरं जाणार आहे असं विजयनं कालच्या भाषणामध्ये सांगितलेलं आहे. आता तमिळनाडूच्या राजकारणाचा एकंदरीत आजचा आपण इतिहास पाहिला, थोडंसं सिंहावलोकन केलं तर आपल्याला असं लक्षात येतं की तिथल्या राजकारणामध्ये मोठ्या प्रमाणात सुपरस्टार अभिनेते यांची चलती असल्याचं दिसून येतं. विशेषतः आपण इतिहास जरी पाहिला तरी MGR असतील, त्यापूर्वी करुणानिधी असतील, अण्णादुराई असतील, या नेत्यांचं तिथं मोठ्या प्रमाणामध्ये वर्चस्व असल्याचं दिसून येतं. अगदी जयललिता या अभिनेत्री होत्या, त्या मुख्यमंत्रीसुद्धा तामिळनाडूच्या बऱ्याचदा राहिलेल्या होत्या. आणि अशा पद्धतीनं एक अभिनेत्यांचं एक राजकारण मोठ्या प्रमाणामध्ये तमिळनाडूमध्ये आपल्याला दिसून येतं. अगदी MK Stalin हे सध्याचे मुख्यमंत्री आहेत, यांनी सुद्धा काही चित्रपटांमध्ये काम केल्याचं सांगितलं जातं. तर अशा पद्धतीनं अभिनेत्यांची राजकारणामध्ये एंट्री होणं आणि त्यांनी अगदी मुख्यमंत्रीपद मिळवणं हे काही तामिळनाडूच्या राजकारणामध्ये नवीन नाही आहे. मात्र अशा परिस्थितीमध्ये थलपती विजय या सुपरस्टारनं पुन्हा एकदा एंट्री मिळवलेली असताना आता तो तामिळनाडूचा हा सगळा सत्तेचा सारीपाट आपल्या हातामध्ये घेतोय का आणि सत्तेच्या दोऱ्या त्याच्याकडे जातील का? 2026ला जी काही एप्रिलमध्ये जी काही निवडणूक होणार आहे, ही निवडणूक आपण ताकदीनं लढवणार असल्याचं विजयनं सांगितलेलं आहे आणि त्याची तशा पद्धतीनं पक्षाची तयारीसुद्धा असल्याचं दिसून येतं. विशेषतः 70,000 बूथचं मॅनेजमेंट तो आता सध्या करताना दिसतोय आणि बूथसाठी प्रमुख नेमणे असेल किंवा अनेक लोकांना पक्षामध्ये प्रवेश देणं असेल आणि या पक्षाला सुद्धा मोठा प्रतिसाद मिळण्याचं दिसून येत आहे. विशेषतः लोकांची गर्दी एक तर भाग आहेच, मात्र दुसऱ्या बाजूला अनेक माजी आमदार, अभिनेते, कामगार नेते हे सुद्धा विजयच्या TVK या पक्षामध्ये प्रवेश घेताना दिसून येत आहेत. मात्र तमिळनाडूच्या राजकारणामध्ये फक्त थलपती विजय यांनाच आता प्रवेश करण्याचा प्रयत्न केला आहे असं नाही, तर यापूर्वी सुपरस्टार कमल हसन, रजनीकांत यांनी सुद्धा हा प्रयत्न केलेला होता, मात्र त्यांना फारसं यश आलेलं दिसत नाही. आणि आता थलपती विजयनं मात्र स्वतःचं एक भविष्य आजमावायचा प्रयत्न केलेला आहे या राजकीय क्षेत्रामध्ये. आता त्याला नेमका किती प्रतिसाद मिळतो हे पाहावं लागेल. मात्र एक इंटरेस्टिंग आणि रंजक गोष्ट अशी की त्यानं जे काही पक्षाची विचारधारा समोर ठेवलेली आहे त्यांना मग त्याच्यामध्ये दोन आयकॉन सांगितलेले आहेत, ते म्हणजे पेरियार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पेरियार यांचं शिक्षणासंबंधीचं धोरण आहे, महिलांच्या संबंधातलं जे काही धोरण आहे आणि जात, लिंग, धर्म याच्या बाबतीतली जी काही विषमता आहे याच्यावरती सुद्धा त्यानं बोट ठेवलेलं आहे. आणि पेरियार यांची जी काही विचारसरणी आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जी काही विचारसरणी आहे तोच आमच्या पक्षाचा विचार असेल असं त्यानं सांगितलेलं आहे. यासोबतच अण्णादुराई यांचं सुद्धा त्यानं नाव घेतलेलं होतं पाठीमागच्या एका सभेमध्ये. आणि के कामराज जे अत्यंत महत्त्वाचे नेते तामिळनाडूच्या राजकारणामध्ये मानले जातात यांचे कटआउटसुद्धा गेल्या वर्षीच्या सभेमध्ये दिसून आलेले होते. आणि त्यांना एक सांस्कृतिक राजकारणाची सुद्धा एक नाळ चांगली पकडलेली असल्याचं दिसून येतं. विशेषतः तामिळनाडूच्या इतिहासामध्ये अत्यंत महत्त्वाचे असलेले चोल राजे आणि पांड्य राजे जे आहेत यांची कटआउटसुद्धा गेल्या वर्षीच्या सभेमध्ये दिसलेली होती. त्यामुळे असं बोललं जातं आहे की त्यांना अत्यंत ठामपणे या विचारधारेची लढाई लढणार असल्याचं दाखवून दिलेलं आहे. आणि तमिळनाडूमधील राजकारणाचा आपण जर थोडासा अभ्यास केला तर लक्षात येतं की द्रविड अस्मितेचं राजकारण तिथं फार टोकानं खेळलं जातं. विशेषतः जे सत्ताधारी पक्ष आहे, विशेषतः भाजपसारखे पक्ष आहेत यांच्यावरती जो टीका करेल तो या राजकारणामध्ये पुढे जाताना दिसून येतो. आणि त्यानं आतासुद्धा भाजपवरती एका बाजूला टीका केलेली असताना दुसऱ्या बाजूला द्रमुक या पक्षावरती सुद्धा, स्टॅलिन यांच्या पक्षावरती सुद्धा त्यांना अनेक आरोप केलेले आहेत, विशेषतः भ्रष्टाचाराचे आरोपसुद्धा केलेले आहेत. आणि आता सध्याच्या राजकारणामध्ये तिथं एक द्रमुकच्या विरोधात एक स्पेस तयार झाल्याचं दिसून येते. विशेषतः जयललिता यांचं निधन झालेलं आहे, ज्या मुख्यमंत्री होत्या, आणि त्यांच्या नेतृत्वाखालील AIADMK हा जो पक्ष आहे, जो MGR या अभिनेत्यानंच एका सुरू केलेला होता आणि MGR यांची फार मोठी क्रेज तिथल्या चित्रपटसृष्टीतही होती आणि राजकारणामध्ये सुद्धा होती. आणि त्यानंतरच जयललिता यांनी AIADMK या पक्षाचं नेतृत्व केलेलं होतं, अगदी त्या मुख्यमंत्रीसुद्धा बनलेल्या होत्या. आणि त्यांच्या निधनानंतर मात्र AIADMK हा पक्ष कुठेतरी बॅकफुटवर गेल्याचं दिसून येतंय आणि द्रमुकच्या विरोधात एक सक्षम पर्याय देण्याचा प्रयत्न आता थलपती विजय याचा जो TVK पक्ष आहे हा करताना दिसून येतोय. आणि ही जी काय AIADMKची जी काय स्पेस तयार झालेली आहे, पोकळी आहे तमिळनाडूच्या राजकारणामध्ये, ती भरून काढण्यासाठी थलपती विजयनं एक अत्यंत रणनीती ताकदीनं आखल्याचं दिसून येत आहे. ती म्हणजे भाजपवरती टीका करायची, याच्या माध्यमातून एका द्रविडी अस्मितेला हात घालायचा प्रयत्न तो करतोय, तर दुसऱ्या बाजूला द्रमुकवरती सुद्धा तो स्थानिक पातळीवरती एक राजकीय शत्रू म्हणून टीका करताना दिसून येतोय. आता भारतीय राजकारणाचा आपण थोडंसं जर सिंहावलोकन केलं तर आपल्या एक लक्षात येतं की सभांना होणारी गर्दी ही सगळीच्या सगळी काही मतांमध्ये परावर्तित होईलच असं नाही. या गर्दीचं कन्व्हर्जन मतामध्ये होणं हे फार अवघड मानलं जातं. आणि थलपती विजयच्या बाबतीत आता नेमकं काय होतंय हे एप्रिल 2026ला जी काही विधानसभेची निवडणूक होणार आहे तमिळनाडूमध्ये, याच्यामध्ये आपल्या निश्चितपणे लक्षात येईल. त्यांना अगदी त्याचा मतदारसंघसुद्धा घोषित केलेला आहे. ईस्ट मदुराई या मतदारसंघातून तो या विधानसभाच्या निवडणुकाला स्वतः सामोरं जातोय. यासोबतच त्याचा जो काही पक्ष आहे तो सर्वच्या सर्व 234 जागा तमिळनाडूमधील लढवणार असल्याचं सुद्धा त्यांना स्पष्ट केलेलं आहे. तर आता थलपती विजयची ही एकंदरीत जी काय सगळी राजकीय कारकीर्द आता सुरुवात झालेली आहे, याच्यामध्ये त्याला कितपत यश मिळतं हे येत्या निवडणुकीमध्ये पाहावं लागेल. मात्र एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट अशी की थलपती विजयच्या माध्यमातून तमिळनाडूच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा एक मोठा सुपरस्टार आपलं भवितव्य, राजकीय भवितव्य आजमावण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याला नेमकं यश कशा पद्धतीचं मिळतं, तो द्रमुकची सत्ता तिथली उलथवून लावतो का आणि तमिळनाडूचं मुख्यमंत्रीपद तो हस्तगत करतो का, हे आता या 2026च्या निवडणुकीपर्यंत पाहावं लागेल. यासोबतच त्याला येत्या काळामध्ये सुद्धा कशा पद्धतीचा प्रतिसाद मिळतो हे सुद्धा आपण लक्ष ठेवून राहावं लागेल. तर मंडळी, तमिळनाडूच्या राजकारणामध्ये एका सुपरस्टारची एंट्री झालेली आहे, थलपती विजयची. तो तमिळनाडूचा मुख्यमंत्री होईल का आणि त्यांना ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदी यांच्यावरती टीकास्त्र सोडलेलं आहे, स्टॅलिन यांच्यावरती तो टीका करतोय, तमिळनाडूमधील राजकीय पोकळी तो सध्या भरून काढेल का आणि त्याला यश कशा पद्धतीनं मिळेल, तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि विषयच भारीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. विषयच भारीचं फेसबुक पेज vishaych bhari FBला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.